नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पावटा बटाट्याचा मसाले भात. तर आता मी तो कशा पद्धतीने बनवणार आहे, त्याचं साहित्य काय घेतले हे मी तुम्हाला दाखवते. इथे आपण इंद्रायणीचे नवीन तांदूळ घेतले, इंद्रायणीचा मसाले भात बनवणार आहे आपण. इथं टोमॅटो घेतलाय, पावटा घेतलाय, बटाटा घेतलाय, इथं उभा चि बा, बारीक चिरून कांदा घेतलाय आपण फोडणीसाठी. इथं तेल आहे, इथे जिरे घेतलेत, कोथिंबीर घेतली, आलं लसूण पेस्ट घेतली आहे, मीठ घेतलंय, थोडा हिंग तुम्हाला आवडल्यास हिंग टाका तुम्ही. इथे मी घेतलंय घरचा आपला मसाला आहे हा, तो घेतलाय, हळद घेतली, धना पावडर घेतली आहे आणि सुहानाचा बिर्याणी मसाला घेतलाय आणि पाणी. गॅस चालू करूया. पहिलं पातेलं ठेवूया. भातासाठी सगळ्यात आधी पाणी आपण उकळून घेणार आहे. मी नेहमी भातात पाणी उकळूनच घालते, थोडासा करायचा असेल तरी सुद्धा. दुसरा आपण कुकर ठेवूया. चांगला तापलाय, आपण तेल टाकून घेऊया त्याच्यामध्ये. थोडंसं जिरं टाकून घेतोय आपण कुकरमध्ये. हिंग टाकतोय एक छोटा चमचा, आलं लसूण पेस्ट, हे चांगलं परतलं, त्याच्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. तोपर्यंत मी तांदूळ धुवून घेते. चांगला परतलाय, आपण टोमॅटो टाकून घेऊ त्याच्यामध्ये बारीक चिरलेला. कांदा चांगला परतलाय आपला, आपण त्याच्यात हळद टाकतोय, धना पावडर टाकली, हा मसाला घरचा आपला टाकलाय आणि इथं सुहाना बिर्याणी मसाला. जास्त काही टाकायचं नाही, फक्त सुहाना बिर्याणी मसाल्याने भात खूप छान लागतो आणि आलं पेस्ट, ह्या दोन गोष्टी असल्या तरी भात आपला एक नंबर होतो. अशा पद्धतीने हे टाकलंय सगळं मी आता. आता ह्यात आपण हे बटाटे टाकून घेऊया, पावटा हे सगळं धुवून घेतलेलं आहे.
त्यात आपण हे धुतलेले तांदूळ टाकतोय इंद्रायणीचा. इंद्रायणीचा पावट्याचा भात खूप सुंदर लागतो. गावाकडे असं मावळ भागात तर एकदम मावळात, आमच्या बाजूला वेल्हे साईडला तर हा भात खूपच म्हणजे खूपच प्रसिद्ध. नवीन तांदळाचा सीझन आणि पावट्याचा सीझन बरोबर असतो, त्यामुळे हा पावट्याचा भात खूप म्हणजे जास्त प्रमाणातच केलेला जातो. मस्त मसाल्यामध्ये आपला तांदूळ आपण घालून घेऊया. मीठ टाकते चवीनुसार, कोथिंबीर टाकते थोडीशी. भात जास्त असा मसाल्यावर परतून घ्यायचा पहिला तांदूळ सगळा आपला फोडणी कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचा अशा पद्धतीने. इकडं पाणी उकळले आपलं, मोकळं ते पाणी उकळून घेतले मी. आता हे आपण भातात टाकून घेऊ. पाणी उकळून ह्याच्यासाठी टाकायचं. एका शिट्टीतच आपला हा भात आपण खाली उतरून देणार आहे लगेचच. जास्त शिट्ट्या देत बसायचं नाही ह्याला. एक शिट्टी झाली की भात उतरवला की आपोआपच भात होतो. जास्त काही त्याला चार शिट्ट्या, पाच शिट्ट्या, तीन शिट्ट्याची गरज नाहीये, एवढं बस. आता भाताला आपली उकळी पण आली गरम पाण्यामुळं. गॅस बंद करते. भात आपला झालाय. एक मिनिटातच आपला भात होतो, जरा मुरून द्यायचा फक्त. कारण आपला कुकर थंड झालाय. असा मस्त आपला भात तयार झालेला आहे.
शकत नाही की यांच्याशी माझं काय रिलेशन आहे, पण मला वाटतं की यांची डिलिव्हरी असेल दोन महिन्यापूर्वी म्हणून नाळ कापायपासून सगळं आम्ही केलेलं आहे. काय बोलताय? आम्हाला स्वतःला माझं डिलिव्हरी माझी झाली. सो त्याबद्दल माझं यांच्यासाठी डेडिकेशन आहे. आणि लॉकडाऊनमध्ये थोडं आपण लग्न लागलेलो आम्ही.
बटाटा पावटा घालून मस्त आपला हा मसाले भात तयार आहे.
एकही दिवस माझी आठवण आहे की त्याचं एवढे मला ॲक्च्युली या सगळ्या गोष्टी लक्षात पण नाही, कारण ते पूर्ण असं बांधलेलं होतं. त्यांचे अर्धे अर्धे बांधले, त्यांच्यावरती करून
कडेला लोणचं, हे लिंबू,
अशा बऱ्याचशा केसेस आम्ही फॉलो
छान अशी कोथिंबीर टाकूया.
की काही जेव्हा आपण जेव्हा केसेस बघतो काही केसेस त्यांनी
अशा प्रकारे हा इंद्रायणीच्या तांदळाचा पावटा बटाट्याचा मसाले भात मी केलेला आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा नक्की घरी.